नमस्कार, आपलं माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या हरपळा जाफराबाद तालुक्यातील गावामध्ये असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मयूर बोर्डे आणि त्यांच्या सहकार्याच्या वतीने दुष्काळ परिषद या भारजमध्ये 16 तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाच्या प्रचारासाठी त्यांचा हा रथ आहे आणि ही सगळी मंडळी ते गावागावामध्ये शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करून यांच्या विविध मागण्या आहेत, याच्यामध्ये बऱ्याच आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणारच आपण त्या बाबतीमध्ये. सध्या या हरपळामध्ये हे बघू शकता आपण वातावरण कसं आहे. हे शेतामध्ये एका ठिकाणी बसलेले आहेत आणि जे प्रचार करतायत, जे सांगतायत शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांच्या बाबतीत शासन दरबारी न्याय मिळावा, हे त्यांच्या हक्काच्या जे मागण्या आहेत त्यांना ते मिळाव्यात, यासाठी येणाऱ्या 16 तारखेला भारज बुद्रुक इथे राजू शेट्टी जे आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, ते इथं संबोधित करणार आहेत आणि त्यासाठीच हे प्रचार करतायत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मयूर बोर्डे आहेत आपल्याकडं अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नेमक्या मागण्या काय आहेत आणि शासनाकडनं काय अपेक्षित आहे शेतकऱ्याच्या भावना. विषय असा आहे की आता जेवण वगैरे करतायत तर आम्ही त्यांच्यामध्ये थोडंफार समाविष्ट होऊ आणि त्यांच्या भावनाही जाणून घेऊ जवळ. काय भावना आहे आणि काय सांगणार?
काय 2 तारखेला श्री गवळी बाबा आडा येथून आम्ही त्यांचे आशीर्वाद घेऊन सुरुवात केली या दुष्काळ रथयात्रेची. आणि यावर्षी सोयाबीन आणि कापसाच्या शेतकऱ्याचं संपूर्ण गणित हे बिघडलेलं आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी हा आत्महत्येच्या उंबरठ्यावर या ठिकाणी उभा आहे. म्हणजे आमच्या या तालुक्यामध्ये भोकरदन आणि जाफराबादमध्ये जालना जिल्ह्यामध्ये 21 दिवसाचा पावसाचा खंड पडला आणि त्याच्यामुळे असंख्य शेतकऱ्यांचं सोयाबीन आणि कापसाचं मोठं नुकसान त्या ठिकाणी झालं. नंतर येलो मोझॅक नावाचा आजार सोयाबीनवर आला आणि 80 ते 90% सोयाबीन त्या ठिकाणी गेलं. त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या घरामध्ये आज मसनवटा झालेला आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये स्मशान शांतता पसरली आहे. अनेक गावातील शेतकरी या सगळ्या संकटांना तोंड देत आहेत आणि सरकार मात्र त्यांच्या खुर्चीच्या राजकारणामध्ये व्यस्त आहे. आणि म्हणून एकीकडे मराठा आरक्षणाचा विषय प्रलंबित आहे, मराठा आरक्षणावर तोडगा निघत नाही आहे आणि शेतकऱ्याच्या सोयाबीन कापसावर ऊसावर देखील कुठल्या प्रकारचा तोडगा या भागात निघत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सोयाबीन कापूस ऊस उत्पादक शेतकरी एकत्र करून एक शेतकऱ्यांचा मोठा लढा या ठिकाणी उभा करतोय. या लढ्यासाठी 16 जानेवारी 2024 रोजी भारजला दुष्काळ परिषद होणार आहे आणि त्या परिषदेचं प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी खासदार राजू शेट्टी साहेब त्या ठिकाणी येणार आहेत आणि पुढील दिशा या आंदोलनाची ठरणार आहे. आता जोपर्यंत सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना न्याय मिळत नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्यांच्या एकजुटीला सरकार घाबरत नाही तोपर्यंत आम्ही या लढ्यातून माघार घेणार नाही आहे.
दिवसभर 12 ते 13 गावं आम्ही या ठिकाणी करतो आणि घरच्या भाकरी बांधून सगळी मंडळी येत असते आणि आम्ही दुपारच्या वेळेला जेवतो आणि ज्या गावात शेवटची सभा असते त्या ठिकाणी त्या गावातले शेतकरी हे त्या सर्व शेतकऱ्यांना सोबत असलेल्या कार्यकर्त्यांना जेवण देतात.
आपल्या तालुक्यामध्ये आता दुष्काळ अनुदानामध्ये वगळण्यात आलं जाफराबाद तालुका, या बाबतीत काय सांगा?
काय की दरवेळेला आंदोलन केलं तरच कुठेतरी दखल सरकार घेत असतं. दरवेळेला आंदोलन सरकारला जर आंदोलनाचीच भाषा कळत असेल तर आम्ही परत एकदा आंदोलन करू, मात्र या जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांना एकटं पडू देणार नाही, त्यांच्यावर झालेला अन्याय आम्ही सहन करणार नाही, हे आमचं सरकारला सांगणं आहे.
जाफराबाद तालुक्यामध्ये शेतकरी म्हटल्यावर एका पक्षाचा नसतो की किंवा एका जातीचा नसतो, मग लोकप्रतिनिधींची भावना जाफराबाद तालुक्यावर अशी आहे किंवा तुमच्या आंदोलनातून दुष्काळामध्ये त्यांचं समावेशन होईल का असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मी संबंध शेतकऱ्यांना एक आवाहन करतो की जात पात पंथ धर्म आणि पक्षाच्या पेक्षाही आपल्याला शेती महत्त्वाची आहे, शेतकरी महत्त्वाचा आहे, शेतमजूर महत्त्वाचा आहे. जर शेतकऱ्यांनी पिकवणं सोडलं तर टाटा बिर्ला अंबानीच्या कारखान्यामध्ये हमी भाव दिला पाहिजे, कापसाला 12,500 रुपयाचा हमी भाव दिला पाहिजे, मकाला 3,000 रुपये हमी भाव दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांना 12 तास दिवसा वीज मिळाली पाहिजे आणि संपूर्ण शेतकऱ्यांचं बँकांचं कर्ज हे माफ झालं पाहिजे. त्याचबरोबर खडकपूर्णाचं जे पाणी आहे ते भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, यासाठी प्रकल्प राबवला गेला पाहिजे. अशा विविध शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन हे आंदोलन आम्ही उभं करतो आहे आणि 16 जानेवारी 2024 रोजी ऐतिहासिक शेतकऱ्यांची परिषद त्या ठिकाणी होणार आहे. त्यामध्ये मग कुठल्याही राजकारण्यांनी कुठलीही किती ताकद लावली तरी आता शेतकरी त्यांचं ऐकणार नाही, एका ठिकाणी येणार आहे.
दुसरं कोणी बोलणार आहे?
विचार कोणाला? सुभाष भाऊ बोलते.
काय भावना आहे थोडक्यात?
तालुका अध्यक्ष.
थोडक्यात सांगा.
बोला.
बोला ना, आता काय फिरताय तुम्ही आता पूर्ण तालुक्यामध्ये, काय शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन जर थोडक्यात सांगा.
जवळपास आजपर्यंत 2 तारखेपासून आम्ही जवळपास 60-65 गावं फिरलोय, तर शेतकऱ्यांच्या अशा फार अशा भावना इतकं कंठ दाटून येतो काही काही शेतकऱ्याच्या बोलता वेळेस. मुलींचे लग्न ह्यावर्षी लग्न कसे करायचे, 2 वर्षापासून मालाला आमच्या भावने शेतकऱ्याचं मरण इतकं स्वस्त झालं आहे आमच्या जाफराबाद भोकरदन तालुक्यात की खूपच भयावह स्थिती. आता आम्ही दुष्काळाचे दौरे करतोय, माल पाणी काहीच नाही पूर्ण जाफराबाद तालुक्यातमध्ये. आणि शेतकऱ्यांचे आम्हाला विविध गावात फोन येतं की बा साहेब तुम्ही आमच्या गावात या आणि आमच्या गावाची परिस्थिती बघा, आम्ही याच्यानंतर करायचं काय, आमच्या मुलांचं शिक्षण कसं करायचं. मराठा आरक्षणासारखा आम्ही गंभीर प्रश्न घेऊन सनी रस्त्यावर उतरतोय. एक तर आमच्या भागात लाईट नाही आहे, आम्हाला रात्री बेरात्री जावं लागतं आहे. आमच्या भागात बिबट्याचा वावर आहे, आमच्या भागात मोठमोठे साप विंचू वगैरे आमचे शेतकरी रात्रभर बगर पायाचे अनवाणी पायाने फिरतात. बरेच गंभीर ॲक्सिडेंट आमच्या याच्यात भागात झालेले, लाईनच्या केसेस झालेले. अशा विविध प्रश्नाच्या मागण्यासाठी जंगली जनावरांपासून आमच्या शेतीला कंपाऊंड वगैरे करावं अशी आमची मागणी आहे. अशा विविध मागणीसाठी आम्ही जाफराबाद तालुक्यात दुष्काळ दौरा करतोय.
तर आपण बघितलं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं हे दुष्काळ परिषद आयोजित करण्यात आली आहे आणि याच्यासाठी हे सगळे पदाधिकारी पूर्ण शेतकऱ्यांचं त्यांच्यापर्यंत पोहोचून या दुष्काळ परिषदेला येऊन त्यांच्या प्रश्नांना वाचा कशी फुटेल, शासन दरबारी त्यांचा कसा मार्ग लागेल यासाठी प्रयत्न करतायत. आणि शेतवाड्यावर एका शेतामध्ये बसून आता ते सध्या जेवण करतायत आणि पुढचा प्रवास तो इथून अजून 5, 6, 7, 8 गावं घेऊन शेवट सांगता जे असे 8-10 गावं आहेत बहुतेक तुमचे डेलीचे, हां, 10 ते 12 गावं घेऊन म्हणजे यांचा दिवसभराचा शेड्यूल पूर्ण अशा प्रकारे चालतो. आणि शासनानेही या बाबतीमध्ये गांभीर्याने नोंद घेऊन विशेष म्हणजे जाफराबाद तालुका हा दुष्काळामधून वगळण्यात आला आहे अशा बातम्या आहेत. त्या बाबतीतही इथल्या स्थानिक जे लोकप्रतिनिधी त्यांनीही इथं भोकरदन आहे, जाफराबाद पण आहे. आता भोकरदन दुष्काळामध्ये जाफराबाद काही जास्त महाराष्ट्राच्या बाहेर नाही किंवा मराठवाड्याच्या बाहेर नाही किंवा भारताच्या बाहेर नाही, त्यामुळं यालाही तोच न्याय द्यावा अशी अपेक्षा या शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही व्यक्त करतो. तुर्तास एवढंच, धन्यवाद.